आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
महांकाली साखर कारखाना निवडणुकीबाबत हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. सांगलीचे जिल्हाधिकारी यांच्या निर्णयाला स्थगिती. विद्यमान संचालक मंडळाला चार आठवड्यांची मुदत. श्री महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणूक प्रक्रियेमध्ये एकशे चार उमेदवारांना अपात्र ठरवण्यात आले होते. या निर्णयाला मुंबई हायकोर्टाने स्थगिती दिली असून विद्यमान संचालक मंडळाला काम करण्यासाठी चार आठवड्यांची मुदत दिलेली आहे. श्री महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणूक प्रक्रियेमध्ये अर्ज छाननीत निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी एकशे चार उमेदवारांचे अर्ज नियमावलीप्रमाणे अपात्र ठरविले होते. या निर्णयाच्या विरोधात श्री महांकाली साखर कारखान्याच्या वतीने मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी करताना निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घेतलेल्या निर्णयाला कोर्टाने स्थगिती दिली असून विद्यमान संचालक मंडळाला चार आठवडे मुदतवाढ कोर्टाने दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.